श्वान पथक कार्यालयामध्ये बंदिस्त असलेल्या कुत्र्यांची खाण्यापिण्याची सोय योग्य प्रकारे न केल्याने सदर कुत्री एकमेकांची लचके तोडून स्वतःच्या खाण्यापिण्याची सोय करत आहेत. त्यामुळे कामात कसूर करून इतर कुत्र्यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या श्वान पथकातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर क्रूरतेपासून बचाव करणे ॲनिमल ॲक्ट 1960, भारतीय न्याय संहिता 2023 अन्वये फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांना बडतर्फ करण्यात यावे, अशा मागणीचे निवेदन ॲडव्होकेट माणिक तेग्गी यांनी आयुक्त यांच्याकडे केले आहे.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचा गलतान कारभार पुन्हा एकदा समोर आलेला आहे. तर सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या अंतर्गत असलेल्या डॉग शेल्टरमध्ये आम्ही दिनांक 6 जुलै रोजी एक स्टिंग ऑपरेशन केले होते. सदर डॉग शेल्टरमध्ये काही श्वान हे बंदिस्त होते. मात्र बंदिस्त असलेल्या श्वानांच्या खाण्यापिण्याची सोय महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी न केल्याने काही श्वान हे एकमेकांचे लचके तोडत होते. त्यामुळे काही श्वान हे मृत्युमुखी पडले होते. तरी श्वानांच्या मृत्युमुखीस संबंधित अधिकारी आणि कर्मचारी हे दोषी असल्यामुळे त्यांच्यावर the Prevention of Cruelty to Animal Act 1960, the BNS Act 2023 अन्वये फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांना बडतर्फ करावे असा आम्ही तक्रार अर्ज माननीय आयुक्तांकडे दिलेला आहे. तरी माननीय आयुक्तांनी आमच्या तक्रार अर्जाचा सकारात्मक विचार करून संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करावी आणि तसा अहवाल आम्हाला 7 दिवसांच्या आत देण्यात यावा. जर माननीय आयुक्तांनी 7 दिवसांच्या आत तसा अहवाल आम्हाला न दिल्यास माननीय आयुक्त आणि सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका यांच्यावर भविष्यामध्ये कठोरात कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी. धन्यवाद.